आता ज्यांना जिथे जागा मिळेल तिथे फुगडी खेळला तरी चालेल. जिथे मोकळी जागा असेल तिथे फुगडी खेळा, बाकीच्या बाजूला व्हा. बघा. ए ए ए आहा, क्या बात है. ए ए वा वहिनी वा. कविता जागेवर असं नाही होणार. बाकी आवाज सगळ्यांनी खेळायला ज्यांना जमन त्यांनी न लागता आजचा दिवस तुमच्या करताय. हा एक बाजू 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 बाजू. आता एक चंद्रकांत दादा थोडं सरका मागे. आता एक शेवटची फुगडी घेतोय दादा, एक मिनिटात मध्ये. हा तुम्ही पलीकडे खेळा. वहिनी या इकडे इकडे इकडे. हा यांची होऊ द्या. हा दादा माझ्या जवळ आहे तुम्ही. हा वहिनी खेळा तोपर्यंत तुम्ही. ए टाळ्या टाळ्या एव्हरीबडी. आणि ज्यांनी आता तुमच्या करता वहिनी या, ज्यांनी तुमच्या करता कार्यक्रम खेळला त्या दोघांची एक फुगडी आपण घेऊन कार्यक्रम सुरुवात करतोय. हा त्याला काय होत नाही. टाळ्या जोरात जोरात जोरात. क्या बात है! वा. आणि आता मी सांगतोय, इकडे बसायचं, तिकडच्या निम्म्या महिला तिकडे बसायचं, मधली जागा मला मोकळी ठेवायची. चला पटापटा, उशीर झाला आपल्याला, पटकन लवकर लवकर लवकर. चला अभि दादा, अश्विनी एवढी खुर्ची जाऊ द्या. हा तुम्ही मध्ये बसू नका, मध्ये नाही बसायचं, पुढच्या नोट बसा, पुढच्या नो बसा, मला जागा लागणार आहे. घ्या बसून, बसून घ्या. सोड.
तिथं तू.